Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आजच्या या माझ्या कुटुंबाच्या भेटीसाठी आदरणीय भगवंत खुबा साहेब, माजी केंद्रीय मंत्री बीजेपी, आदरणीय धैर्यशील कदम साहेब, जिल्हाध्यक्ष बीजेपी, आदरणीय बेळगाव जिल्हा सरचिटणीस प्रभारी बीजेपी धनंजय जाधव, याबरोबरच आमचे मित्र जयकुमार शिंदे, बजरंग नाना गावडे, अमोल सस्ते, रणजितसिंह भोसले आणि इनामदार साहेब आले आणि एक आनंद वाटला. तसं पाहिलं तर माझ्या पस्तीस वर्षाच्या सामाजिक चळवळीच्या काळामध्ये मी राजकारण पाच वर्षे केलं, त्याच्यानंतर नगरसेवक होतो, त्याच्यानंतर सामाजिक आणि शैक्षणिक हे शंभर टक्के काम केलं. पूर्ण राजकारणापासून अलिप्त होतो, अलिप्त आहे आणि अलिप्त राहण्याचा प्रयत्न करणार आहे निश्चितपणे. आणि एक समाधानाची गोष्ट याच्यासाठी वाटली की आपण सगळं मोठे पदाधिकारी असताना या ठिकाणी आला, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या कुटुंबाला भेट दिली, याचा आनंद आहे. खास करून मी आवर्जून उल्लेख करीन रणजितदादांचा, ज्यांनी विशेष करून फलटणच्या मंगळवारपेठेवरती पहिल्यांदा लक्ष दिलं, फलटणला निधी, मंगळवारपेठेला निधी त्यांनी पुरवला. त्याचबरोबर ही शाळा अजूनपर्यंत दुर्लक्षित आहे. या शाळेला आज या वर्षी तीस वर्ष झालेली आहे आणि या तीस वर्षापर्यंत बाहेरून आम्ही असा कधीही कोणाकडून निधी मागितला नाही, मिळवलेला नाही. परंतु या ठिकाणचे जे आपले बीजेपीचे प्रतिनिधी आहेत, आमचे अहिवळे बंधू सचिन अहिवळे नगरसेवक आहेत, ते मागे लागले की सर या ठिकाणी आम्हाला तुम्हाला आपल्या शाळेसाठी मदत करायची आहे, ते आम्ही तुम्हाला देणार. पण आवर्जून मी त्यांना सांगतो की नाही, आतापर्यंत मागणी कुठलीच केली नाही, इथल्या सामाजिक ताकदीवरतीच आपल्याला ही शाळा चालवायची, उभी करायची आणि कंटिन्यू चालवायची. पण नाही म्हणले, थोडासा हट्ट आहे आणि द्या. मग त्या सगळ्या संदर्भात त्यांनी पत्र तयार केलं. मग आम्ही दादांच्याकडे गेलो, दादा म्हणले की दिला निधी, त्याच्याबद्दलच तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि अवघ्या पंधरा दिवसामध्येच पत्र आम्हाला आलं की निधी मिळालेला आहे, निधी मंजूर झालेला आहे. म्हणजे खरोखर दुर्लक्षित परिसरामध्ये या ठिकाणी दादांच्या मुळे काम सुरू झालेलं आहे आणि बीजेपीने काम सुरू केलेलं आहे. या ठिकाणी इतर पक्षांच्या मार्फत सुद्धा काम सुरू झालं असेल, मला त्या राजकारणाच्या विषयामध्ये पडायचं नाही, आवर्जून मी या गोष्टी याच्यामध्ये करतो. परंतु या परिसरामध्ये नगरसेवक सचिन अहिवळेंच्या माध्यमातून खूप चांगलं काम झालेलं आहे आणि तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी माझ्या कुटुंबाला भेट दिल्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. मी एक फक्त मुद्दा या ठिकाणी आवर्जून मांडतोय.
की या ठिकाणी सामाजिक पातळीवरती आम्ही सामाजिक एकत्रित एकीकरण केलेलं आहे आणि सर्व पक्ष संघटना एकत्रित आलेलो आहोत. मग बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सगळे पक्ष संघटना आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि आमच्या या ठिकाणच्या फलटणमधल्या या समाजाला इथं आरक्षित जागा आहे, पंधरा वर्ष झालेले आहेत आणि अजूनपर्यंत प्रतिनिधित्व मिळालं नाही. संख्या जवळजवळ बासष्ट टक्के आहे. मतदान अनुसूचित जातीच्या संख्येमध्ये बौद्ध समाजाची संख्या बासष्ट टक्के आहे. त्यामुळे संख्येनुसार हे खरं तर आधी मिळायला पाहिजे होतं, ते मिळालं नाही. या ठिकाणी प्रथमतः आम्ही संघटित होऊन दोन्ही तिन्ही पक्षाला मागणी केलेली आहे. या ठिकाणचे जे पंधरा वर्ष कंटिन्यू किंवा तीस वर्ष कंटिन्यू राज्य करतायत त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली आहे राष्ट्रवादीकडे, आणि या ठिकाणी दादा यांनी जे कामं सुरू केलेली आहेत त्यांच्याकडे सुद्धा मागणी केलेली आहे. मी आपणासमोर या माध्यमातून एक विनंती करतो की आपल्या मार्फत फलटणच्यासाठी बौद्ध प्रतिनिधी द्यावा अशी मी या ठिकाणी समाजाच्या वतीने आपल्याला मागणी करतो. आणि पुन्हा आपण वेळात वेळ काढून खूप वेळ दिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय भीम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.